नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात? आपले सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, फटाकडे तर सर्वच वाजवतात, काही जण त्याला भितात, काही जण एन्जॉयही करतात. पण मित्रांनो, V I P सुतळी बॉम्ब असे इतके आवाज मोठा देतात, कानाचे पडदे फाटतील असे आवाज देतात. पण मित्रांनो, त्याच्या आतमध्ये काय रहस्य लपलेले असते ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. सिम्पली मित्रांनो, आपण हा एक V I P सुतळी बॉम्ब घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काय आहे ते आहे आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला ब्लेडची गरज आहे. हे असं फाडलेले आहे मित्रांनो, आपण सिम्पली कवर निघलेलं आहे. आतमध्ये असा कागद वर्ण त्याला आहे, कोटिंग व्यवस्थित दिलेले आहे मित्रांनो. ते आपण फाडून घेऊया. हे मित्रांनो काढून झालेले आहे. त्याचा असा कवर त्याला वरनं लावलेला आहे मित्रांनो. व आत अशी सुतळी नाही त्याला पॅक केलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण ह्याला एक ब्लेडनं ही सुतळी अगदी कापून घेऊया. सुतळी मित्रांनो खूप पॅक केलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो याला सुतळी चिटकवलेली आहे. खूप ही पॅक आहे, कसं कापावं ते कळना, आपण तरी याला कापण्याचा प्रयत्न करणारच आहोत. मित्रांनो, आपण तरी हे सुतळी काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे सुतळी निघायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हे अशा पद्धतीने येथे वात, हे मित्रांनो वात आहे त्याला लावण्यासाठी, ते आपण काढूया. ही सुतळी मित्रांनो फटाकड्याला स्ट्रॉंग बनवते, आवाजही या सुतळीमुळेच येत असेल असं वाटत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा फटाकडा आहे. पण मित्रांनो ह्याच्यामध्येही का ही काहीतरी असणार आहे. पण अगोदर याला असे कापून घेण्याचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, आतमध्ये वरून पुट्टा आहे. तर पुट्टा कापून घेतल्यानंतर मित्रांनो, आतमध्ये अशा प्रकारे दारू भरलेली आहे. असे मित्रांनो घरी प्रयोग करू नका. हे हे पहा, आतमध्ये अशा प्रकारची दारू आहे व हे दोन असे दोन हे आहेत, काय नाव नाही माहीत पण आहे. हे दोन चपटे गोल हे आहेत. अशा प्रकारे पाहू शकता, दारून पूर्ण हात खराब झालेले आहे. त्यासाठी मित्रांनो म्हटलं की असे गृह प्रयोग घरी करत जाऊ नका. ही पहा मित्रांनो, अशा प्रकारची ही दारू आहे. आपण हे दारू कशी चालते हेही पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला दुसऱ्या वातीची गरज आहे. वात आता पेटणार नाही. जसं तर मित्रांनो आपण पाहणार आहोत. तर करून आपण याला वात लावणार आहे. तर मित्रांनो, आपण वात लावून झालेले आहे. तर आपण याला आता पेटवण्याचा प्रयत्न करू. तर पाहू शकता मित्रांनो, टेबलवर कसे झालेले आहे.